रत्नागिरी टुडे रत्नागिरी करांचा बुलंद आवाज धर्म सभेचा या पाचपंडरी गावाच्या ह्या सभेच्या निमित्ताने या, या हिंदू जागरण जिल्हा संयोजक सन्मान्य अमयजी मालशेजी पाठमंढरीचे अध्यक्ष चौगुलेजी उपस्थित असलेले प्रमुख मान्यवर सगळेच वडीलधारी मंडळी उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज आपल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांची संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे चौघरेजींच भाषण ऐकत होतो आणि ऐकता ऐकता असं वाटलं तर त्यांनी ते त्यांच्या ते भाषणाचा काही एक भाग ते जवळच असलेला त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन थोडं ऐकवलं असतं तर मला इथे यायला लागलं नसतं कारण का चौहोळीजी सुरुवात पहिलं तिकडून झाली आणि सुरुवात झाल्यानंतर जो योग्य पद्धतीने शेवट करतो त्यालाच आपण हिंदू म्हणतो आणि म्हणून ही धर्मसभा आयोजित केलेली आहे आताच काही वेळा अगोदर ज्या इथे काही आठवड्या अगोदर जे काय दगडफेक झाली आमच्या हिंदू मुलांची डोकं फोडण्यात आले त्या भागाला मी आत्ताच भेट देऊन आलेलो आहे श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याशी बोलत असताना ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित होते या सागरी सुरक्षेसाठी बंदरे खात्या अंतर्गत जे ग्रह खात्याच्या अंतर्गत पण येत आमचे संबंधित अधिकारी पोलीस अधिकारी पण युनिफॉर्म घालून तिथे होते आणि त्यांच्याकडून मी माहिती घेतली ते नेमका तिथे काय झालं तर ती जी जागा आहे ज्याला आम्ही आता आम्ही आता बंदरे खात्या अंतर्गत विकसित करतोय जवळपास सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव कोटी आहेत आणि त्या भागाच्या ज्या या भागाचे तुम्ही सगळे जे मच्छीमार बांधव आहेत तुमच्यासाठी तो भाग आमचे बंदर खात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे विकसित करताय पैसे खर्च करू निधी खर्च करू संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण तिथे उपस्थित होता आणि मग मी माझ्या अधिकाऱ्याने विचारलं आमचे पत्रकार बांधव पण होते <coughs> ही आपले जागा आहे आपण इथे मच्छीमार बांधवांसाठी त्यांच्या होड्या त्यांचे बोट इथे पार्किंग करण्यासाठी ही जागा बनवतोय हो बनवतोय इथे कोणाला दुसऱ्याला त्याच्या डम्परच्या अन्य गोष्टीची पार्किंग करण्याची परवानगी आपल्या बंदरे खात्याने दिली आहेत का खात्याचे अधिकारी बोलले नाही अगर आमच्या खात्याने ज्या खात्याच्या मी मंत्री आहे त्या खात्याने अगर किते, कोडाला कोणालाही डंपर, पार्किंग करण्याची अगर परवानगी दिली नसेल तर मग काय तो तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का तिथे जे तुमच्या गाड्या लावण्यासाठी एवढीच मस्ती आहे ते जाऊन लावा ना तुमच्या मोहल्ल्यामध्ये उभे करा तिथे कोण काय बोलणार नाही तशी पण चालण्यासाठी पण जागा नसते एवढे काढून ठेवले असतात <coughs> त्याचा हिशोबच लागत नाहीत कोण कोणाचा अब्बा आहे म्हणून तुम्ही आमच्या जागेवर येऊन नियम अगर काम करत असाल नियम तोडत असाल तर मी खाता मी खात्याचा मंत्री म्हणूनही सांगतो आमच्या पोलीस खात्याला पण सांगतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आपण सगळेजण आहोत जो नियम हिंदू समाजाला लागतो ला तोच नियम अन्य धर्मांना पण लावण्याची जबाबदारीसाठी आपल्या सगळ्यांना ही पदं दिलेली आहेत हा युनिफॉर्म दिलेला आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगून जातो की जे जे अधिकारी तिकडे आहेत जी नावं आता माझ्याकडे ना आलेली आहेत ज्याचं नाव एफ आय आर मध्ये घेतलेलं नाही त्याचं अगर एफ आय आर मध्ये नाव आलं नाही तर मग पुढचा कार्यक्रम माझा एवढं सांगून मी या निमित्ताने दाखवतो कारण आम्ही पहिला दगड उचलला नाही चौगोले साहेब आम्ही पहिला हात टाकला नाही आमची मुलं तिथे सणासुदीसाठी तिथे काहीतरी करायसाठी उपस्थित होती कोणाच्या घराच्या बाहेर डंपर लावण्यासाठी गेली नव्हती आता त्या मुलांना मंदिरात भेटलोय प्रत्येकाच्या डोक्यावर कोणाच्या डोक्यावर लागलाय कोणाच्या नाकावर लागलाय मी माझ्या सगळ्या हिंदू भावांना त्या हिंदू भावांना सांगतो तुम्ही चिंता करू नका सगळ्याचा हिशोब करण्यासाठी तुम्ही इथे आलेलो आहे कसलीही चिंता करू नका एवढं सोपं जायला देणार नाही का मोहल्ल्यामध्ये आमच्या मुलांनी दगड मारले असते कोणाच्या डोके फोडले असते तर कोणाला जिवंत ठेवलं असतं का इथे कोण पा चार पायावर जाऊ शकलं असतं का मग त्या लोकांनी आमच्या मुलांना मारलंय आमच्या मुलांची दगड डोके फोडले मग हिशोब तर बराबरीचा झाला पाहिजे ना मग आवडणार नाही तुम्ही अगर आमच्या डोक्या लोकांची डोके फोडली तर आम्ही कशाला गप्प बसायचं पण तरी मी हिंदू समाजाला सांगतोय आता डोके फोडण्याचे दिवस गेले तुम्ही चिंता करू नका आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहे ते सत्तेमध्ये आहोत हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आमच्यासारखे भगवाधारी मंत्रीपदाची मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे आलेलो आहे म्हणून तुमच्यावर कोणी अगर वाकडे नजरेने बघत असेल तर त्याला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी तर मंत्रालयामध्ये खुर्ची दिली आहे ना तुम्ही का चिंता करता काय चिंता कर अशा हिशोब चुकता करू की शुक्रवारी गॅस सिलेंडर पण वरती येणार नाही याची चिंता करू नका याची चिंता करू नका त्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे होती खरं म्हटलं दगड मारण्या अगोदर की बाबा मंत्री कोण आहे मंत्री का क्या नाम आहे मेरिटाईम बोर्ड का मंत्री कोण आहे थोडी माहिती घेतली असती ना हात कापले असते दगड उचलण्या अगोदर म्हणून थोडे मी मुलांना सांगतो माझं नाव जरा बोळ आहे हा बोळ आहे ना तिथे लावून ठेवा पटाबाळा कापतील बघा नंतर पुढे येऊ नाही का तर माझ्याकडे येऊन पाठव मी बाकी करतो माझ्यावर फार प्रेम करतात आजकाल फार प्रेम करतात दर शुक्रवारी माझी आठवण करतात <laughs> तरी मी त्यांच्या मध्ये आमच्या जा आयोजकांना सांगत होतो बाजूला कशाला घेता जाऊ ना मोहल्ल्यामध्ये सभा घेण्यासाठी बहु काय करतात मलाही पाहायचंय तर आम्ही कुठे चुकलो नाही नियम तोडायचा चुकीच्या डंपर लावायचे नियम सगळे कायदे तोडायचे मा आणि मग दगडी मारायचे आमच्या मुलांवर कदाचित ते विसरले असतील ते या ग्रह खात्याचे आणि राज्याचे मुख्यमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसले आहेत कदाचित विसरले असतील विसरले असते आठवण करून देणार तरी आहे ना त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री, मंत्री। करून देतो आठवण सांगतो साहेबांना काय काय घडलं कसं कसं झालंय म्हणून तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका आज जो आलोय तो तुम्हाला विश्वास देण्यासाठी आला तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय एक राज्याचा मंत्री तुमच्या इथे येऊन सभा घेऊन तुम्हाला विश्वास देतोय कुठलाही दगड तुमच्या दिशेने आला तर तो, तो दगड त्या दगडचा प्रत्येक हिशोब चुकता होईल हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय मी काही चिंता करू नका हे कुठे जात नाही कुठे जात नाही शेवटी काय करणार आज राज्यामध्ये हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे एफ आय आर मध्ये आठ नाव नसेल कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं म्हणून उद्या हो। जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तर जेव्हा द्यायला लागतील ना तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना तेवा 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 ते सगळे फोन ऑफ करून बसतील एक लक्षात ठेवा तेव्हा आजूबाजूचे पण फोन जरा देणार नाहीत हात कापतील ते नको रे बाबा उघाची असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पडून जातील मग तर कोणाच्या नादात लागायचं कशाला लागायचं ह्याच्याबद्दल विचार करा विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण हा आमचा समुद्र किनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून नितेश राणे मंत्रालयामध्ये बसला आहे एक तुम्ही लक्षात ठेवा कोणाची मस्ती चालून देणार नाही हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साप आहेत ना यांना कसे नीट करायचे ना सगळी औषधं आमच्याकडे आहेत कोणाला इंजेक्शन चालतं कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या सगळ्या आहेत आमच्याकडे म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे हा जे ताकतील आपण जे ते आहे एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र एक राहा मी तुम्हाला विश्वास देतो कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही हा विश्वास देऊन तुम्हाला जा शेवटी हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे बघा काय चाललंय आजूबाजूचे दिशे देशामध्ये राज्यामध्ये काश्मीर बद्दल ऐकताय वाचताय काय चाललं तिकडे जात विचारली धर्म विचारला नाही जात विचारली भाषा विचारली नाही विचार फक्त धर्म विचारला की काय बाबा कुठला धर्म हिंदू आहे ना मारा गोळी आला हे लक्षात ठेवा पहिलं आपण उगाच मांडीवर बसवायला जातो नाही हे आहे गंगा जमुना तेजीव आहे एक हे घालतात मड मुमध्ये आमचं एक तेव्हा नाही आठवण करत बघा आता काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टी व्हीवर कशाची लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळा झाडला गेला त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला कलमा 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 म्हणायला सांगितलं जरा म्हणत होते जे त्याला म्हणता आय तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे मग कशाला नाटकं सहन करायची यांची हे जे काय पाकिस्तानचे गोडवे घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत त्यांना जसात तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे बघा योग्य आहे तिथून कडवेपणा दिसत आहे पण तुम्ही लक्षात ठेवा ते धर्म Blairini, धर्म अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्ववादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा, करा, करा तर तर ही मागणी खरं म्हटलं हे खरं म्हटलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे दुकानात उभा राहिला ना तर विचारा बाबा तुझा धर्म काय खोटही बोलेल नालायक असतात स्वतःच्या बापाचे जा होत नाही तो बघा त्या औरंग्याला स्वतःच्या कुटुंब्याला संपवलं स्वतःच्या भावाला बापाला मारलं ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत ते तुमचे काय होणार याचा विचार करा म्हणून व्यवहार आणि खरेदी करणे अगोदर धर्म विचारा आणि मग हे विचारा धर्म हिंदू आहे ना चल बोलून दाखव हनुमान चालिसा भला विचार मग लगेच निघेल हवा कशी मग नाही येत तसेल ना पुढचा निर्णय सांगा मी तेरसे खरेदू घे असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जायच हा निर्धार तुम्ही खरं म्हणला तर केला पाहिजे ते लोक अगर आपल्या धर्माबद्दल एवढं अगर कळवत असतील तर मग आपण कशाला विचार करतो आपण कशाला त्याला श्रीमंत करतो ते लोक धर्मासाठी अगर जिहाद करत असतील तर मग आपण कशाला त्यांना भाईचाराच्या नावाने गोंधळतो आपल्याला कशाला दाड्या कुरवण्याची गरज आहे तुम्ही भूमिका घ्या हिंदू समाज म्हणून एक शपथ घेऊन खरं म्हटलं तर या धर्म सभेकडून निघाला पाहिजे त्या आम्ही ह्या पुढे कुठलेही खरेदी करू तर ती फक्त हिंदूकडूनच करू ही शपथ घेऊन खरं म्हटलं तर तुम्ही निघाला पाहिजे मग बघा कसे थरा थरा कापतात चाले दूध पाजायचं आम्ही लोकांनी आणि मग येऊन आम्हालाच चावायचं हे प्रकार बंद करायला शिका गंगा जमुनाचं वीज काय सर्व धर्म समभाव हे फक्त हिंदूंनाच शिकवलं जातं कोणाला दुसऱ्याला शिकवतच नाही सेक्युलरचे किडे फक्त आमच्यावरच टाकले जातात कोणाला दुसऱ्याला दाखवत नाहीत हो ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे पहिले ते बोलायला शिका ज्या देशामध्ये पंच्याऐंशी टक्के अगर हिंदू राहत असतील नव्वद टक्के हिंदू राहत असतील तिथे हिंदूंच चालणार बाकी कोणाचं चालणार पहिलं प्राधान्य हे हिंदूलाच दिलं पाहिजे आम्ही अभिमानाने सांगतो हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे या सरकारला निवडून आणण्यामध्ये हिंदू समाजाने ताकद लावली बाकी कोणीही ताकद लावली नाही हिंदू समाजाच्या मतांमुळेच आज आम्ही मंत्री म्हणून त्या मंत्रालयामध्ये बसलो आहे हे आम्ही अभिमानाने सांगतो मग ताकदच अगर हिंदू समाजाने आम्हाला दिली असेल तर आम्ही हिंदू समाजासाठीच उभं राहण्यासाठी आज इथे आलेलो आहे मग तुम्ही कसलीही चिंता करू नकाव कोणत्या एलईडी विईडी ह्या गोष्टी आहे ना आत्ता तीन महिने झालेले आल्या आल्या पहिलं बघा ती ड्रोनची सुरक्षता इथे वाढवली मग आमचे कोण आलेले ड्रोनमुळे स्थानिक मच्छीमारांवर अन्याय होत असेल अरे बाबा ड्रोन तुमच्यासाठी नाही सुरू केला बाबा ड्रोन त्यांच्यासाठी सुरू केला आहे जे आपल्या इथे येऊन अन्याय करतात कोणल्याही स्थानिकावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होत असेल तर माझ्या खात्याच्या सह आयुक्ताला समजवा कळवा सगळाचा सगळा अन्याय परत करून घेण्याची जबाबदारी खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला सांगून द्या काय चिंता करू नका माहिती फक्त आमच्यापर्यंत पोचू एलईडी धारक कोण आहेत बघा माझ्याकडे जावा आमच्या खात्याचे आयुक्त येऊन माहिती देतात साहेब बघा महिन्यामध्ये एवढे एवढे एलईडी धारक कारवाई केली सगळे एकच सगळेच दाढीवाले सगळे एकाच अब्बातून आलेले एक पण हिंदू निघूनय मग अन्याय फक्त हिंदूंवर आगर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा नितेश राणे मंत्री म्हणून सक्षम आहे हा शब्द देऊन तुम्हाला जातो इथे काय चिंता करू नका सगळ्या बाबतीची काळजी घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोत म्हणून या निमित्ताने विश्वास देतो तर ही जी सभा घेतली आहे ना हिंदू सभा धर्म सभा ही तुमच्यासाठी घेतली तुम्हाला विश्वास देण्यासाठी घेतलेली बंदरे खात्याचा मंत्री खात्याचा मंत्री हा तुमच्या घरातला भाऊ मुलगा आणि मित्र म्हणून मंत्रालयामध्ये बसलाय हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय हे हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र येऊन एक, एक ताकदीने जसा आज इथे जमलात तशी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही वारंवार एकत्र आलं पाहिजे अहो या समुद्रावर राज्य आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आहे म्हणून तर नौदला प्रमुख म्हणून आमच्या महाराजांना नेहमी मान सन्मान करतात आमचे महाराज कोण होते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणून आम्ही त्यांना ओळखतो कुठलाही सेक्युलर राजा आमचा महाराज नव्हते आमचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू समाजाचे रक्षक होते जेव्हा ब्रिटिशांनी आमच्या महाराजांचा काय उल्लेख केलाय हिंदू सेनापती छत्रपती शिवाजी महाराज हे ब्रिटिशांनी आमच्या महाराजांबद्दल उल्लेख करून ठेवलेला आहे कोणाला वाद घालायचा असेल ना या वासपीठावर काहीच हरकत नाही आम्ही अभ्यास करून बोलतो सगळा अभ्यास एकाच काही मोजक्या दीड शाण्यांना येतो आणि आम्ही पुस्तक उचललं काढलत नाही असा विषय नाही आम्हालाही चार गोष्टी कळतात आम्हालाही बोलायला येतं आणि आम्हालाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे खरं सांगण्याची हिंमत ही आमच्यामध्ये आहे एवढी हिमतीने मी तुम्हाला इथे सांगू शकतो म्हणून उगाच कुठली बदनामी आमच्या महाराजांबद्दल करायची नाही छावा चित्रपट पाहिला असेल बहुतेक लोकांनी बघितला की नाही काय बोला तो औरंगेब छत्रपती राजेचा जेव्हा तो हाल करत होता तेव्हा तरी स्वराज्य मागितलं नाही त्यांची दौलत मागितली नाही त्याला फक्त एकच विचारलं तुम्ही तुमचा धर्म बदला मी तुम्हाला पाहिजे ते तुमच्या पायापर्यंत आणून ठेवतो हो म्हणजे ती लढाई हे हिंदू मुसलमानांचीच होती ह्याच्यामध्ये सांगण्याची काय वेगळी गरज आहे काय वेगळी गरज आहे म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही मुद्दाहून लक्षात ठेवा हो। हिमतीने राहावं काय चिंता आलो ना लगेच कॅबिनेट मंत्री आला आहे तुमच्या इथे तुम्ही हाक मारली आमच्या मुलांवर दगड मारलं महाराष्ट्र राज्याचे एक कॅबिनेट मंत्री येऊन तुमची बाजू घेण्यासाठी इथे सभा घेतोय ही ताकद आहे तुमच्या सरकारची ही ताकद आहे तुमच्या देवाभाऊची ही ताकद आहे तुमच्या एका मताची एक लक्षात ठेवा तुम्ही फक्त तुमची एक जूड दाखवा बाकी सगळ्या गोष्टी सरकार म्हणून आमच्यावर सोडा हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो म्हणून ह्या पुढेही जात असताना सगळ्या बाब कुठलाही त्रास असेल कुठलाही विषय असेल या सगळ्या गोष्टीवर त्याचा मंत्री म्हणून माझा बारीक लक्ष आहे हे इकडच्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं मग नंतर सांगू नका जेव्हा सस्पेन्शन ऑर्डर हातात देईन ना तेव्हा सांगू नका की मी तेव्हा माझी ड्युटी विसरलो माझ्या लोकांच्या पलीकडे माझ्या जनतेच्या पलीकडे मला कोणाचंही काय होता कामा नाही तिथे आता त्या जागेवर आता एक कोण कोणीतरी डम्पर लावून दाखवा हो, मलाही बघायचं आहे लावून दाखवा मलाही बघतो तो डम्पर कसा परत तुमच्या मोहल्ल्यामध्ये दाखव आणि माझ्याही अधिकाऱ्याला सांगितलं आहे तिकडे उघड माझ्यासमोर थरथर कापून उपयोग नाही आपली ड्युटी करा आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी ही पद दिलेली आहे लोक आहेत म्हणून आम्ही मंत्री आहोत लोक आहेत म्हणून तुम्ही अधिकारी आहात अगर लोकांची सेवा होत नसेल तर बसा घरी कोणी खुर्च्या गरम करण्यासाठी तुम्हाला बोलवत नाही पण जे नियम काही गोष्टी आहेत त्या या इथे थांबल्याच पाहिजे आणि मी ज्या खात्याच्या मंत्री आहे ना तिथे तर हिंमतच झाली नाही पाहिजे उगाच आपलं नाव खराब करायचं नाही येऊन इथे एकदा शेवटी तुमच्या इथे येऊन सांगतोय कुठेही अनधिकृत पार्किंग इथे कोणी अगर या नंतर केली तर पुढचा कार्यक्रमचा डम्पर तर मी करून टाकेन समुद्रामध्ये असं तिथे दिसेल कुठेतरी चांगल्या पद्धती मग बोमलात बसा बँकेच्या समोर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणून मुद्दा सांगायला मुद्दा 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 आल हिंदू समाजाच्या मागे हे सरकार आमचे मुख्यमंत्री आणि आमचं हे पुरत पुरत सरकार उभा आहे हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो कसलीही चिंता करू नका आज जसं आलो तेव्हा जेव्हा जेव्हा तुमच्यावर काय अन्याय होईल तेव्हा एक कॅबिनेट मंत्री म्हणून नाही एक आमदार म्हणून नाही पण एक हिंदू म्हणून तुमच्यासाठी जरूर इथे येईन हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि एकदा जोरात होऊन दे